नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपला R B N news मराठीमध्ये सहर्ष स्वागत. जत तालुका ज्येष्ठ नागरिक संघामध्ये आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात संपन्न. ज्येष्ठ नागरिक संघ जत यांच्या वतीने आंतरराष्ट्रीय योग दिन शुक्रवार दिनांक एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी चार ते सहा या वेळेत विरंगुळा केंद्र विद्यानगर जतमध्ये घेण्यात आला. यावेळी या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक माननीय श्री यशवंतराव चव्हाण साहेब यांनी केले. प्रास्ताविकेदरम्यान बोलताना योग दिनाच्या शुभेच्छा त्यांनी दिल्या व योगाचे महत्त्व समजावून सांगितले आणि ज्येष्ठांना योग करण्यास प्रवृत्त केले. ज्येष्ठ नागरिक संघात नव्याने या कार्यक्रमाची सुरुवात करून जिल्ह्यातील ज्येष्ठ नागरिक संघांना एक आदर्श निर्माण केला आहे, असे प्रास्ताविकेदरम्यान अध्यक्षांनी उद्गार काढले. या कार्यक्रमाचे औचित्य साधून जत तालुका ज्येष्ठ नागरिक संघाच्या आयोजनाने व पतंजली योगपीठ ट्रस्ट हरिद्वार अंतर्गत पतंजली योग समिती जत जिल्हा सांगली यांच्या वतीने योग प्राणायाम ध्यान शिबिर एकवीस जून आंतरराष्ट्रीय योग दिवस प्रोटोकॉल प्रशिक्षण शिबिर आणि नृत्यासन हे दहाव्या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त विरंगुळा केंद्र येथे आयोजित करण्यात आले. या शिबिरामध्ये सर्व शारीरिक, मानसिक, बौद्धिक ताणतणाव व्याधीमुक्तीसाठी अत्यंत लाभकारी अशा शिबिराचा योगमय आनंद मोठ्या संख्येने योग साधकांनी घेतला. या कार्यक्रमादरम्यान महिला पतंजली जिल्हा प्रभारी जत तालुका तहसील प्रभारी योग शिक्षिका साकरू घोडके मॅडम यांच्या ग्रुपने व त्यांचे सहकारी डॉक्टर प्राजक्ता बंडगर, शिल्पा पवार, तारांकित कोरे, इंदुमती वनमाने, सुनीता पाटील, स्मिता एकुंडे, सुनीता संगपाळ, शोभा बंडगर, शारदा बिसले, चंदा कलावंत या ग्रुपने नृत्यासन खूप सुंदर पद्धतीने सादर केले. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष यशवंतराव चव्हाण, सचिव श्री सुधीर चव्हाण, आबासो कापसे, तम्मा कोळी, प्रकाश वैद्य, बसवराज गुरव, तुळजा माळी, सौ सिंधुताई माळी, चंदा कोरे, सौ सुजाता मोदी, लक्ष्मी कुंभार, श्री कोरे सर रामपूर, बाळासाहेब साळुंके, श्री काळे सर, गोपीनाथ जाधव, श्रद्धा शिंदे मॅडम, महादेवी अंकलगी, पत्रकार ऋग्वेद कुलकर्णी आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन चंदा कलावंत मॅडम यांनी केले तर आभार श्री सुधीर चव्हाण यांनी मानले. चहापानानंतर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
जागतिक योग दिन असल्या कारणाने योग दिन साजरा करायच्या या उद्देशाने जत तालुका ज्येष्ठ नागरिक संघाने आज योग शिबिर घेण्याचा ठरवून जतमधील काही सर्व योग शिक्षकांना या ठिकाणी आमंत्रित केलं होतं आणि योगाचं त्यांनी व्यवस्थित सर्व ज्येष्ठांना सर्व मार्गदर्शन केले, योग करवून घेतले आणि कोणत्या रोगावर कोणता योग करावा याचं देखील त्यांनी चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन केले, योग करून दाखवले आणि सर्व प्राणायाम, अनुलोम विलोम सर्व त्यांनी या ठिकाणी सर्वांना मार्गदर्शन केले. या ठिकाणी ज्येष्ठ मंडळी, योग शिक्षिका या ठिकाणी सर्वांनी उपस्थित राहून मोठ्या प्रमाणात हा दिन साजरा केला. दरवर्षी आम्ही योग दिन साजरा करण्याचा ठरवून पुढच्या वर्षी याच्याही पेक्षा मोठ्या प्रमाणात आम्ही योग दिन साजरा करायचा असं ठरवून या ठिकाणचा आज कार्यक्रम घेतलेला आहे. मी सर्व साकरू मॅडम, त्यांचं टीम, माळी मॅडम त्यांची टीम, सर्वांचं मी या ठिकाणी पुन्हा एकदा जत तालुका ज्येष्ठ नागरिक संघटनेच्या वतीनं त्यांचं मी मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि या ठिकाणी कार्यक्रम घेतल्याबद्दल मी धन्यवाद व्यक्त करतो. आणि आज छान कार्यक्रम या ठिकाणी झाला त्याबद्दल मी सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि आपला कार्यक्रम संपन्न झाल्याचं जाहीर करून सर्वांचे या ठिकाणी आभार मानून सभा संपल्याचे जाहीर.
मृत्योर्मामृतं गमय. योगेन चित्तस्य बलेन वाचा मलं शरीरस्य बहिर्विलेन योगा करोतुं प्रवरमुनीना पतञ्जलिं प्राञ्जलिमानतोऽस्मि पतञ्जलिं प्रां. हात समोर. श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे, श्वासावरती करायचा आहे. ॲसिडिटी दूर होतात. खांदेदुखीसाठी, हातदुखीसाठी उपयुक्त आहे. सावकाश सावकाश करायचं आहे. गोल गोल फिरवायचं आहे हाताने. आता झालं. परत उलट दिशेने.
जोरात करायचं का हिसका देऊ नका.
फिर से कहो, फिर से रहो, अच्छा लगता है। गुणों का यहाँ भवन बहुत अच्छा लगता है। तेरा समान आणि देश सर्व नागरिकांचा
अंगठ्यानं आपल्या कानाची एक पाळी दाबून धरायचं, अ ओ उमाचा उच्चार करायचा.
R B N news मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. R B N news Marathi.